सर्व दर्शकांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आणखीन एक नवीन साऊथ इंडियन डिश घेऊन आलेलो आहोत. याचं नाव आहे Gasagase Payasa, म्हणजे खसखसाची खीर. ही इतकी पौष्टिक आहे आणि थकवा भागवते, खूप छान चविष्ट आहे आणि तुम्ही कधीही करू शकता. तर आपण वेळ न घालवता कृतीकडे वळूया. आता इथे आपण अर्धी वाटी खसखस आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे दोन्ही पदार्थ आता आपण व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेणार आहोत. भाजून घेताना आपल्याला इकडे तेल किंवा तुपावर भाजावेत असं काही नाही आहे, फक्त याला मंद आचेवर खमंग भाजणे एवढंच ह्याची गरज आहे. तांदूळ भाजून घेऊन झालेला आहे. आता आपण खसखस पण अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. तर खसखससुद्धा आपण मंद आचेवरच खमंग होईस तोपर्यंत, म्हणजेच रंग बदलून लालसर होईस तोपर्यंत पण बारीक गॅसवरच भाजून घेणार आहोत. याला भाजायला खूप वेळ काही लागत नाही, त्यामुळे लक्ष देऊन भाजा, नाहीतर करपून जायला नको. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लगेच सबस्क्राईब व्हा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आता हे दोन्ही भाजून झाल्यानंतर एकत्र करून आपण एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत. अर्ध्या तासासाठी भिजेपर्यंत आपण पुढच्या कृतीकडे वळूयात, म्हणजे पुढचं साहित्य आता आपण बघणार आहोत. आता आपण इथे खोबरं घेतलेलं आहोत. हे खोबरं 2 नारळाचे खोबऱ्याचे तुकडे आहेत. तर असे बारीक काप करून घेणे, नंतर त्याला गरजेनुसार गूळ घेणे. इथे मी 4 वाट्या गूळ घेतलेली आहे. तुम्हाला जर का गोड जास्त आवडत असेल तर आणि एखादी वाटी गुळाची तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला आणखीन कोणते कोणते साऊथ इंडियन डिशेस बघायला आवडेल माझ्या चॅनलवर तर तुम्ही सांगून ठेवा, त्या पद्धतीचे डिशेस मी करायचा प्रयत्न करेन. आता आपण बारीक चिरलेलं खोबरं, आणखीन त्यामध्ये वेलदोडे आणि ते भिजवून ठेवलेलं तांदूळ आणि खसखस हे सर्व एकत्र करून बारीक वाटून घेणार आहोत. बारीक म्हणजे एकदम बारीक व्हायला पाहिजे, तेव्हाच ह्या खिरीला खूप छान चव येईल.
कारण खोबरं जेवढं बारीक होईल त्याचं दूध पण तेवढंच प्रमाणात निघेल आणि नारळाच्या दुधाची चव यामध्ये उतरेल आणि तुम्हाला वरून वेगळं दूध ह्यामध्ये वापरण्याची गरजही पडणार नाही आणि तुम्हाला खूप छान अशी मस्त नारळाच्या दुधाची चवसुद्धा यामधून तुम्हाला मिळू शकेल. आता आपण एका पातेल्यात 1 लिटर एवढं पाणी तापत ठेवलं आहे आणि यामध्ये गूळ घालून एक उकळी आणूयात. म्हणजे गूळ विरघळून झाल्यानंतर हे आपण गाळून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये जे कचरा असेल तर निघून जाईल. हे एवढं सगळं झाल्यानंतर आपण आधी वाटून घेतलेलं खोबरं एक मोठ्या भांड्यात किंवा पातेल्यात काढून घेऊयात. काढून घेऊन झाल्यानंतर गॅसवर ठेवून अगदी मंद आचेवरच एकसारखं हात न सोडता एक 2-3 मिनिटासाठी चांगलं परतून घेऊयात. एकसारखं हलवण्याचं कारण खोबरं तळाला लागायला नको आणि करपायला नको एवढंच. खोबऱ्याचा एकदा कच्चा वास गेला की आपण यामध्ये गुळाचं जे पाणी आपण ठेवलं होतं साईडला ते यामध्ये ॲड करून घेऊन आणखीन उकळी आणून घेऊयात. आपल्याकडे इतके सणवार असतात त्यावेळीसुद्धा एक एकदा प्रश्न पडतो आहे की कुठलं स्वीट डिश करायचं, काय करू. अशा वेळेला मात्र झटपट ही रेसिपी आहे, खूप छान आहे. आणि तुमच्या घरी 8 ते 10 जणं असतील तर एवढा 2 नारळा हे प्रमाण बरोबर आहे. तुमच्याकडे जर का माणसं कमी असतील तर तुम्ही एका नारळाचीसुद्धा खीर करू शकता, आणखीन याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला जर का हवा असेल तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे तुपामध्ये तळून यामध्ये सजावटीसाठी वरून घालू शकता, नाहीतरी नुसतं वेलदोड्याचं पावडर घातला तरीसुद्धा खूप छान अशी ही रेसिपी बनवून तुमच्यासाठी तयार आहे. धन्यवाद.